मित्रांनो, एखाद्याच्या गाडीला कोणाचा हलकासा धक्का जरी लागला तरी ते अशा प्रकारे भांडतात जशी त्यांची खूप जुनी दुश्मनी आहे. आणि लोक तर एकदम छोट्याशा गोष्टींवरून इतकं घाणेरडं रिॲक्ट होतात, तेही न काही विचार करता. आणि हे आजकाल खूप जास्त झालं आहे. एक साधीशी सोशल मीडियावरची पोस्ट तुमच्या घरी भांडणसुद्धा लावू शकते. तुम्हाला माहिती आहे का असे का होते? कारण की इमोशनल इंटेलिजन्स अशा नावाची एखादी गोष्ट पण असते हे आपल्याला माहीतच नाही आहे. आणि हीच गोष्ट आहे जिची आज जगात खूपच कमी आहे. इमोशनल इंटेलिजन्स काय आहे हे जर एक लाईनमध्ये सांगायचे झाले तर इमोशनल इंटेलिजन्स आपली ती क्षमता आहे जिच्या मदतीने आपण दुसऱ्यांच्या भावना समजू शकतो आणि त्याप्रमाणे त्यावर प्रतिक्रिया देऊ शकतो. तर आज मी तुम्हाला इमोशनल इंटेलिजन्स लोकांच्या सात निशाण्या सांगणार आहे. तुम्हाला यातून समजेल की तुम्ही काय केले पाहिजे आणि काय नाही केले पाहिजे. नंबर एक, इमोशनल इंटेलिजन्स लोक हे क्रिटिसिझममधून शिकतात. ओके, कोणालाही निगेटिव्ह प्रतिक्रिया नाही आवडत, पण इमोशनल इंटेलिजंट लोकांना माहीत असते की जर तुमची कोणी टीका करत आहे तर ही संधी आहे शिकण्याची आणि स्वतःला इम्प्रूव्ह करण्याची. भलेही टीका करणाऱ्यांनी खूप घाणेरडी टीका केली असेल किंवा त्यांनी केलेली टीका एकदम बिनबुडाची असेल तरीसुद्धा ही एक संधी असते समोरच्याचा दृष्टिकोन समजण्याची किंवा बघण्याची. तर पुढच्या वेळेस तुमची कोणी टीका करेल किंवा तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलेल तर लगेच त्या क्षणी रिॲक्ट होण्याऐवजी थोडा वेळ थांबा आणि विचार करा की हे सर्व जो तो व्यक्ती बोलत आहे हे बोलणे मला कशा प्रकारे बेटर बनवू शकते. जर खरंच माझ्यामध्ये हा वाईटपणा आहे तर चला त्याला मी आजच संपवून टाकतो, आणि जर माझ्यामध्ये तो वाईटपणा नाही आहे तर बघा हा कशा प्रकारे विचार करतो. नंबर दोन, आपली चूक असल्यानंतर इमोशनली इंटेलिजंट लोक सॉरी बोलण्यात कधीच मागे पुढे बघत नाहीत. आपल्या एखाद्या जवळच्या व्यक्तीसोबत भांडण झाल्यानंतर सॉरी बोलण्यासाठी खूप मोठी हिंमत लागते. हे काम इमोशनली कमजोर असलेल्या लोकांचे नाही आहे. जे लोक इमोशनली इंटेलिजंट असतात ते त्यांच्या चुकीवर सॉरी बोलून टाकतात. असे केल्याने ते नम्र दिसून येतात आणि या कारणामुळे लोकांना ते आवडतात आणि त्यांच्यासोबत ते नाते टिकून ठेवतात. इमोशनल इंटेलिजन्स तुमची मदत करते हे जाणून घेण्यासाठी की सॉरी बोलण्याचा अर्थ हा नाही की तुम्ही नेहमी चुकीचेच असतात. खरं पाहता त्याचा अर्थ हा आहे की तुम्ही तुमच्या गर्वापेक्षा जास्त तुमच्या नात्याला महत्त्व देता. नंबर तीन, इमोशनली इंटेलिजंट लोक लवकर माफ करतात, विसरून जातात आणि पुढे राहतात. काही लोकांची ही सवय असते की ते जुन्या वाईट आठवणींना आणि घटनांना लक्षात ठेवतात आणि त्याबद्दल विचार करतच राहतात आणि विचार करून करून स्वतःला त्रास करून घेतात आणि ते तिथेच अडकून पडलेले असतात. ना ते कधी चुकी करणाऱ्याला माफ करतात आणि नाही ते त्या घटनेला विसरतात.
हे अशा प्रकारचे जगणे झाले जसे कोणीतरी तुम्हाला चाकू खुपसला असेल आणि तुम्ही तुमच्या त्या जखमेतून तो चाकू काढतच नाहीत, त्याला तसेच घेऊन तुम्ही फिरत आहात आणि जगत आहात. बघा, जोपर्यंत तो चाकू काढून तुम्ही फेकत नाहीत तोपर्यंत तुमची जखम कधीच भरणार नाही. Emotionally इंटेलिजंट लोक हे माफ करून टाकतात आणि त्या घटनेला विसरून जातात, पण त्यातून शिकलेल्या अनुभवाला ते कधीच नाही विसरत. असे बोलतात ना की दुधाचा चटका लागला की लोक ताक पण फुंक मारून पितात. त्यामुळे त्या बसलेल्या चटक्याला तर ते विसरून जातात, पण त्या चटक्यामुळे आलेल्या अनुभवाला आणि भविष्यात असा चटका पुन्हा बसू नये या गोष्टीला ते कधीच विसरत नाहीत. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आपण कोणाला माफ करून टाकतो तेव्हा आपण आपल्या भावनांचा पूर्ण कंट्रोल त्यांच्याकडून काढून घेऊन पुन्हा आपल्या हातात घेतो. मग कधी भविष्यात तो व्यक्ती कधी तुमच्यासमोर आला तर ना तुम्हाला राग येईल आणि नाही पश्चाताप होईल. नंबर चार, Emotionally इंटेलिजंट लोक त्यांची दिलेली वचने पूर्ण करतात. वचन देऊन आणि ते तोडणे ही तर सामान्य गोष्ट झाली आहे. जर तुम्ही सुद्धा नेहमी लहान मोठे दिलेले वचन तोडत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की असे केल्याने काही फरक नाही पडत, तर मी तुम्हाला सांगतो की याने खूप फरक पडतो. कारण की जेव्हा तुम्ही सारखे सारखे वचन तोडतात तर ही तुमची एक सवय बनून जाते आणि मग लोक तुमच्यावर विश्वास ठेवणे बंद करतात. जसे की मी सुरुवातीला सांगितले की emotional intelligence ही आपली एक अशी क्षमता आहे ज्याच्या मदतीने आपण आपल्या आणि दुसऱ्यांच्या भावना समजू शकतो आणि त्या पद्धतीने रिॲक्ट करू शकतो. तर तुम्ही एखाद्याला वचन दिले आहे, मग ते पार्टी देण्याचे असेल, कुठे फिरायला नेण्याचे असेल, डिनर करायचे असेल किंवा उधारी फेडण्याचे असेल, तुम्ही समोरच्याच्या भावनांना समजून घ्या की जर तुम्ही दिलेले वचन तोडले तर समोरच्याला कसे वाटेल आणि तुमची रेप्युटेशन त्याच्या नजरेत काय बनेल. नंबर पाच, Emotional intelligence लोक दुसऱ्यांसोबत सहानुभूती ठेवतात. सहसा हे बोलले जाते की मुली या खूप भावनिक असतात आणि मुलांकडे भावना नावाची गोष्ट ही अजिबातच नसते किंवा ते त्यांचे इमोशन हे दाखवत नाहीत. अशा परिस्थितीत मुली त्यांचे प्रॉब्लेम घेऊन येतात, त्यावर मुले सोल्युशन देतात. बघायला गेले तर हे अजिबातच योग्य नाही आहे. प्रॉब्लेमचं सोल्युशन हे कोणीही शोधू शकते, तशी क्षमता सगळ्यांनाच दिलेली असते. मुली तुम्हाला त्यांच्या प्रॉब्लेम यासाठी सांगत असतात की तुम्ही त्यांच्या इमोशनला समजून घेऊन त्यांच्याप्रती सहानुभूती दाखवावी, ज्यामुळे त्यांना चांगले वाटेल. त्यामुळे कोणाबद्दल आपले मत बनवण्याऐवजी तुम्ही पूर्ण प्रयत्न केले पाहिजे की तुम्ही परिस्थितीला त्यांच्या नजरेतून बघावे. सहानुभूतीचा अर्थ असा पण नाही होत की तुम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीत सहमत व्हावे. विपरीत सहानुभूती ही असते की तुम्ही परिस्थितीला समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करावा, ज्यामुळे तुमचे नाते हे खूप मजबूत बनेल.
नंबर सहा, Emotionally इंटेलिजंट लोक प्रतिक्रिया देण्याआधी विचार करतात. सुरुवातीला मी जे गाडीचे उदाहरण दिले त्यात जो पहिला व्यक्ती म्हणजे ज्याच्या गाडीला ठोकर लागली आहे तो जर इमोशनल इंटेलिजंट असता तर त्याने रिॲक्ट होण्याआधी काहीतरी विचार केला असता. असे होऊ शकते की तो ड्रायव्हर एखाद्या एमर्जन्सीमध्ये कुठेतरी जात असेल. असे होऊ शकते की त्या गाडीत एखादा आजारी व्यक्ती असेल ज्याला लवकरात लवकर दवाखान्यात घेऊन जायचे असेल आणि त्या घाईमध्ये चुकून गाडीची टक्कर झाली असेल. म्हणायचा अर्थ असा की काहीही असू शकते. कदाचित असेही असू शकते की त्याच्या गाडीचे ब्रेक फेल झालेले असतील. कारण की बघा, कोणी पण जाणून बुजून मुद्दाम येऊन टक्कर तर नाही मारणार ना, कारण की यात नुकसान त्याचे पण होते. त्याचप्रमाणे Emotionally इंटेलिजंट लोक कोणालाही कोणतंही वचन देण्याआधी पण विचार करतात. ते कोणताही परमानंट निर्णय हा तात्पुरत्या भावनिक होऊन नाही घेत. आजकाल दिवसेंदिवस काही घटना घडताना आपण बघत असतो, त्यासुद्धा इमोशनल इंटेलिजन्सचीच कमी असल्यामुळे घडत असतात. लोक थोडा वेळ थांबून हा विचार करतच नाही की परिस्थिती नेमकी आहे तरी काय. बस ते फक्त भावनेमध्ये वाहून जातात आणि तात्पुरत्या भावनेच्या आहारी जाऊन परमानंट निर्णय घेऊन मोकळे होतात, ज्यामुळे कित्येक निष्पाप बळी गेलेले आहेत. Emotionally इंटेलिजन्सच्या मदतीने आपण दुसऱ्यांच्या भावना समजू शकतो आणि त्याप्रमाणे रिॲक्ट होऊ शकतो. याचा अर्थ असा की आपल्या समाजात इमोशनल इंटेलिजन्सचे प्रमाण वाढले तर खूप सारे गुन्हे घडायचे हे आपोआपच कमी होतील. ज्यांच्याजवळ emotional intelligence जास्त असते ते खरं पाहता यशस्वी असतात. यामुळे ते चांगले मॅनेजर बनू शकतात आणि लोकांवर चांगला कंट्रोल मिळवू शकतात. पण ज्यांचा स्वतःवर कंट्रोल नसतो ते कधीच यशस्वी बनू शकत नाही आणि शिस्त टिकवून ठेवण्यासाठी स्वतःवर ताबा असणे खूप गरजेचे आहे. Emotional intelligence कमी असल्याने गुन्ह्यांच्या ऐवजी दारू आणि ड्रग्सचे प्रमाण पण वाढते. जे लोक नशा करतात ते त्यांच्या इमोशनवर कंट्रोल नाही मिळवू शकत, ज्यामुळे ते त्यांचे टेन्शन आणि अस्वस्थपणा दूर करण्यासाठी या गोष्टीच्या आहारी जातात. ज्या मुलांमध्ये emotional intelligence जास्त असते ते दुसऱ्यांना चिडवत नाहीत. ते त्यांचे शिक्षक आणि आजूबाजूच्या लोकांच्या भावना समजू शकतात, ज्यामुळे लोकांना ते आवडतात. आणि जर सर्वच मुलांमध्ये emotional intelligence जास्त असेल तर ते त्यांचे भांडण प्रेमाने आपापसात सोडून टाकतात किंवा भांडण होण्याआधीच ते त्याला थांबवतात. नंबर सात, इमोशनल इंटेलिजंट लोक त्यांच्या अपयशातून शिकतात आणि पुन्हा प्रयत्न करतात. एक इमोशनल इंटेलिजंट व्यक्ती जर कधी हारला तर तो स्वतःला विचारतो की जिंकणाऱ्या व्यक्तीने असे काय केले की तो जिंकला आणि माझ्यामध्ये काय कमी राहिली की मी हारलो. यामुळे त्याला स्वतःमध्ये सुधार करण्यासाठी वेगवेगळे रस्ते मिळतात, ज्यामुळे तो सुधार करून यशस्वी होऊन दाखवतो. विपरीत एक Emotionally वीक असलेला व्यक्ती हारल्यानंतर असा विचार करतो की जिंकणे त्याच्या नशिबातच नव्हते, त्याचे नशीबच खराब आहे. यामुळे तो कधी पुन्हा प्रयत्न करतच नाही.
तर मित्रांनो, या होत्या emotional intelligence लोकांच्या सात निशाण्या किंवा क्वालिटी. आणि जर तुम्हाला इमोशनल इंटेलिजन्सबद्दल अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तुम्ही डॅनियल गोलमन यांचे पुस्तक इमोशनल इंटेलिजंट हे वाचू शकता, ज्याचे ॲफिलिएट लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ही होती आजची व्हिडिओ आणि नॉलेज. कॉमेंट करून सांगा की तुमच्यामध्ये यातील कोणती क्वालिटी किंवा निशाणी आहे. आणि आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. Thank you for watching. नमस्कार.